जय श्री कृष्ण. आता इकडे बघ, माझ्याकडे बघ जरा.
काय?
आज 19 तारीख आहे, उद्याच 9वा महिना संपला, बरोबर?
हा. हा.
म्हणजे 10व्या महिन्यात, बरोबर? हा, तर आता तुझ्या मम्मीने काय आणलंय? दवाखान्यात लागतात ना चिंध्या बिंद्या, काढल्यात का अजून?
हा. हा, काढ. नाही नाही काढाया. म्हणजे त्या दिवशी काढला होता तुम्ही धुलता होता वाटतं.
सगळ्या धुवून ठेवल्यात मी, पण पिशवी भरूया आपण आज.
हा, ठीक आहे.
मग चल, कुठे आहेत बघूया.
चला पलंगामध्ये जाऊ काढू. चला या.
मला पण यावं लागेल.
या की पलंगात आहेत, उचलायला लागतं नाही का आणायला.
चला चला, थांब थांब थांब, मी उचलते, थांब. काढू का? काढ बरं. एक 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 एक. मी डेटॉल लावून धुवून ठेवलेत सगळे. चल तेवढं तू घे, मी घेते. काय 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 घ्यायचं काय माहिती.
ती एक घ्यायची, हो का, ही एक घ्यायची, इथले घ्यायची, इथले घ्यायची, इथले.
हे घेऊ का?
हा घ्या, पांघरायला लागते.
हे पांघरायला लागतंय ना. पण कशात भरायचं हे सगळं?
बॅगेत भरू की.
हे बाई शॉल घेऊ का?
घ्या की.
हे
घेते मी, घेते मी. हा.
काय काय दिलेत काय माहिती. तुझ्या मम्मीने केवढं आणलंय बिचारीने.
बरं.
हा, पण आता पाठवर नको, आपण खाली काहीतरी अंथरूया, कारण याला घाण लागता कामा नये.
हा. हा.
आपल्याला व्यवस्थित ते जमा होईल. कडकवाला आणते काहीतरी, थांब. हे अंथरू त्याच्यावर करू, कारण खालचं धूळ लागेल ना. यशोदा, तू तुझा ती तुझी फाईल पण आण, आणि कुठल्या पिशवीत भरायचं आहे सगळे बॅग बिग आण बरं.
हा. बर,
तर तिथं मी काढून ठेवली होती बॅग, तीच एक हात बघ.
बघते. हो का, ही बॅग आणि फाईल आहे.
हे सगळ्या फाईल आहेत का याच्यात?
हम्म. हम्म.
ही फाईल पण दाखवायला लागतात तिथं.
हम्म.
सगळं व्यवस्थित भरून ठेवलं तर बरं ना. तुला काय दुखलं म्हणून कॉटवर जाऊन झोपशील, पण आम्हाला हे द्या ते द्या म्हणलं काय द्यावं आम्ही?
हा.
मग सगळी तयारी करून ठेवायला आणि मला नंदाने सांगितले माहितीये.
हा.
हां, आणि तुझ्या मम्मीने आणून टाकली इथं काय काय, ते सगळं नीट ठेवावं लागेल ना.
अरे बापरे. हम्म. आजच्या बी लय येता.
ह्या गठुड्यात बघ बरं काय काय आहे.
बघते.
हे बघ, हे तिथं दवाखान्यात ना बाळ जन्मल्यावर मागतात ना.
हा.
आमच्या मुंबईला तर कुणी मागत नव्हतं, पण आता इथे पद्धत आहे, तसं वागावं लागेल ना आपल्याला पण.
हा.
हे बघ, हे बाळाला आतमध्ये द्यायच्या चिंध्या वेगळ्या ठेव.
हं.
हं?
हा.
जरा खराब खराब द्यायच्या. हे बघ, हे भाडगावच्या आजीने दिलंय. हे हे बघ, हे पण भाडगावच्या आजीचं आहे. हे तुझ्या बेवनाच्या आजीचं आहे. हे बघ, नऊवारी लुगडे, नऊवारी लुगडेच कामाला येतात. नऊवारी लुगड्याच्या 3 आजी आहेत तुला, आहेत की नाही?
हा. हा.
एक लोदगेची, एक बेवनाळची आणि एक भडगावची.
हं. हा.
हा, म्हणजे तुझ्या आईची आई एक, ह्याच्या वडिलांची आई एक आणि तुझ्या पप्पांची आई एक, म्हणजे 3 पणजी आहेत त्या हा बाळाला.
हा. हा. अरे बाप.
मग हे नऊवारी सगळे ठेवूया आपण त्या.
हा. थाट बी लय आहे बाबा बाळाचा.
आणि शाल तुला पांघरायला.
हा.
आणि हे बघ, तुला मॅक्शा काढून ठेवल्यात माहिती आहे की नाही? काढून धुवून ठेवल्यात ह्या अशा चेनवाल्या आहेत ह्या.
अरे बाबा. हा.
हे एका पिशवीत ठेव, हे चांगलं चांगलं. आणि चिंध्या चिंध्या एकात ते दे.
हम्म.
खरं म्हणजे मला हे सगळं मित्रांना दाखवायचं होतं, आपण काय करतो, कुठे जातो, कुठे काय काय करतो ते दाखवायचं असतं.
हम्म.
हे बाई, ही टोपी आणली आहे, हरिद्वारची टोपी आहे ही.
अरे बापरे.
हा, हरिद्वारवरून घालून दाखव.
आताच का?
आणि ही स्वेटर पण हरिद्वारचंच आहे बघ, किती मस्त आहे. हे सगळ्या चिंध्या आता भरूया आपण पिशवी. आणि हे बघ टावेल, मित्रांनो टावेल बघा किती मस्त आणलाय तिच्या आईने.
हम्म.
अजून बाळ तर यायचंच आहे, मस्त आणलंय, छान आहे छान आहे.
वाव.
आताच बस कॉटवर.
आपले थाट जास्त आहे बाबा.
नाही बस कॉटवर, तुला देतो.
<laughs> स्वेटर लई बी आहे थाट.
ह्याच्यात हे द्यायचे द्यायचे ह्याच्यात मला
हम्म.
ते पण नऊवारीचंच आहे बघ.
हम्म.
ते नऊवारीचे आता पंजा तेवढ्या राहिल्यात, म्हणजे ह्या येणाऱ्या बाळाच्या पंजा आहेत त्या, आणि पंजांचेच आहेत नऊवारी साड्या. नऊवारी साड्या कॉटनच्या असतात म्हणून त्या कामाच्या असतात. या आजी तर एकही नाही नऊवारीची, सगळ्या सहावारीच्या असल्या साड्या काहीच कामाच्या नाहीत ह्या साड्या.
हा.
मग आणा दुपटे नवीन कॉटनचे असं आहे.
हा.
पण ह्या आपल्या पंजा कामाला आल्या आपल्या.
हम्म.
अख्ख्या अख्ख्या साड्या दिल्यात. हे बघ, अख्ख्या आहेत की नाही?
हा. हा, हे अक्कीच आहे.
हा खा हा, खास बाळासाठी दिल्यात.
हे लागल्यास ह्याचे कट करता येते.
हे बघ, तुझी शॉल आम्ही हरवली तिकडे जाऊन, आणि ही तुझी बदलीवर तुझे आणली बघ शॉल.
हम्म. हम्म.
आणि हे स्वेटर आणि टोपी तुझी, तुला डिलिव्हरी झाल्यास घालायला. आणि हे दोन पांघरून कोणाला माहिती आहे?
हम्म.
जे कोणी तुझ्याजवळ राहील लेडीज झोपायला लागेल ना त्यांच्यासाठी ही.
हम्म. हम्म.
आणि ही शाल तुझ्यासाठीच असेल.
हम्म.
अंतरायला काहीतरी टाकावं लागेल अजून. अंतरायला कॉट असतो,
कॉट असते.
बघूया काय असतं ते. बॅग भरूया आता. आणि खरं म्हणजे मला हे ना का दाखवायचं होतं माहिती आहे, आणि सगळ्यांना ही अशी तयारी करावी लागते. सगळी तयारी म्हणजे आता दवाखान्यात आपल्याला गेलं तर तिकडे गेल्यास आपल्याला माहिती पडतं हे लागणार आहे ते लागणार आहे. आणि आपल्याला ज्यांना अनुभव आहे त्यांनी सगळं सांगितलेलं आहे की अशी तयारी करा, ते ते घ्या, हे घ्या. तर आपण तयारी करून ठेवायलाच लागते आणि सगळे करतात. पण सांगितलेलं बरं, ज्यांना माहिती नाही त्यांनी करावं. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर नंतर हे द्या ते द्या, त्यापेक्षा आपलं सगळं व्यवस्थित न्यायचं, पाहिजे ते काढू काढू द्यायचं, असं करणार आहे. आता बॅगा वगैरे झाल्यात भरून, हे कुठल्या तरी बॅगमध्ये टाकते अजून. बॅगा भरायची तयारी कशी वाटली? आणि ही तयारी म्हणजे येणाऱ्या बाळासाठी हॉस्पिटलमध्ये जायची तयारी कशी वाटली? तयारी करायला पाहिजे की नाही? कमेंट करून सांगा. कमेंट करतच नाहीत तुम्ही. कमेंट केल्याशिवाय आम्हाला कसं कळणार आम्ही व्यवस्थित करतोय की नाही आणि खरंच का व्हिडिओ व्यवस्थित टाकतोय की नाही. तुम्ही कमेंट केलं पाहिजे. बघतायत खूप सारे लोक, पण कमेंट थोडीशीच लोक करतात. आणि आमची तयारी कशी वाटली कमेंट करून जरूर जरूर सांगा. आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जरूर करा.